तर आता थेट वळूया सविस्तर बातम्यांकडे. राष्ट्रवादी इंदिरा काँग्रेस महाआघाडीच्या वतीने नवीनचंद्र बांदिवडेकरांनी लोकसभेसाठी उमेदवारी अर्ज भरला. इंदिरा काँग्रेस तसेच राष्ट्रवादी काँग्रेस आणि महाआघाडीतील विविध पक्षाच्या वतीने रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभेसाठी नवीनचंद्र बांदिवडेकर यांनी आपला उमेदवारी अर्ज भरत आपण बहुमताने निवडून येऊ असा विश्वास व्यक्त केला आहे. रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या लोकसभा निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस, इंदिरा काँग्रेस आणि महाआघाडीतील अन्य पक्षांच्या वतीने लोकसभेसाठी नवीनचंद्र बांदिवडेकर यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात आपला उमेदवारी अर्ज भरला. यावेळी रत्नागिरीचे माजी पालकमंत्री तथा गुहागरचे आमदार भास्करराव जाधव, खासदार हुसेन दलवाई, विधान परिषद आमदार हुस्नबानू खलिफेंसह विविध पक्षातील महाआघाडीचे अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. नवीनचंद्र बांदिवडेकर यांनी आपला उमेदवारी अर्ज भरल्यानंतर पत्रकारांजवळ बोलताना भास्करराव जाधव यांनी आपली प्रतिक्रिया दिली.
या देशातल्या कानाकोपऱ्यामध्ये लाट आहे, त्याचा फायदा आमची काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि समविचारी पक्ष यांना निश्चितपणे मिळणार आहे. आणि आत्ताच आम्ही आमच्या आघाडीचे उमेदवार श्रीयुत नवीनचंद्र भालचंद्र बांदिवडेकर यांचा उमेदवारी अर्ज भरून आलो. एकंदरीत उत्साह पाहता निश्चितपणे आमचे नवीनचंद्र बांदिवडेकर हे खूप मोठ्या संख्येनं निवडून येतील हा मला आत्मविश्वास आहे. असं आहे की शिवसेना भाजपा आज कुठल्याही प्रकारचं ठोस आणि उठावदार आणि तितकंच निश्चितपणे केलेलं काम सांगू शकत नाही आणि म्हणून ते काम सांगू शकत नसल्यामुळं त्यांना शक्ती प्रदर्शन केल्याशिवाय, त्यांना शोषागिरी केल्याशिवाय, त्यांना त्या ठिकाणी लोकांच्या समोर आमचीच ताकद कशी जास्त आहे हे दाखवण्याशिवाय त्यांच्याकडे पर्यायच नसल्यामुळं त्यांना अशा प्रकारचं शक्ती प्रदर्शन करावं लागतं. पण आज मतदारांचाच कौल आमच्या बाजूला असल्यामुळं आम्ही शक्ती प्रदर्शन करण्याच्या भानगडीतच पडलो नाही. आम्ही शक्ती प्रदर्शन केलं असतं तर निश्चितपणे याहीपेक्षा सरस ठरू शकतो. असं आहे की निवडणुका आल्यानंतर कोणी कोणावर काय आरोप करावा त्याचा पुरावा द्यावा लागत नाही, त्याची सत्यता पडताळून बघावी लागत नाही. एखादा उमेदवार आपल्यापेक्षा हा थोडासा स्ट्रॉंग असला, सरस असला की त्याचं कशा पद्धतीनं खच्चीकरण करायचं हा विरोधकांनी रचलेला डाव आहे आणि म्हणून त्याला माझ्या दृष्टीनं कवडीचं महत्त्व नाही.
काय उत्तर असेल?
कोण काय म्हणतो आणि कोण म्हणतो याच्यावर मी प्रतिक्रिया देत असतो आणि म्हणून त्या विषयावर मला प्रतिक्रिया देणं तितकंसं संयुक्तिक वाटत नाही आणि आवश्यकता सुद्धा वाटत नाही. आज शिवसेनेचे कार्याध्यक्ष उद्धवजी ठाकरे हे अमित शहांचा उमेदवारी अर्ज भरायला आणि त्यांच्या भेटीला जात आहेत. ज्या वेळेला 2014 सालची निवडणूक झाली त्यावेळेला अमित शहा आणि पंतप्रधान नसलेले त्यावेळचे नरेंद्र मोदी हे ज्यावेळेला महाराष्ट्रामध्ये शिवसेनेच्या विरोधात सभा घेत होते त्यावेळेला उद्धवजी ठाकरे महाराष्ट्राच्या स्वाभिमानाला हात घालत होते, स्वाभिमानाला साथ घालत होते आणि सांगत होते की या महाराष्ट्रामध्ये, शिवरायांच्या महाराष्ट्रामध्ये, संभाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये अफजल खानाच्या फौजा आल्या आहेत. शिवसैनिकांनी छातीचा कोट करून आणि महाराष्ट्रातल्या जनतेनं त्यांच्या भावनिक साथ द्यायला प्रतिसाद देऊन त्यावेळेला उद्धवजी ठाकरेंच्या बाजूनं उभे राहिले आणि आज त्याच अफजल खानाच्या भेटीला आमचा महाराष्ट्राचा शिवरायांच्या मातीतला स्वाभिमान सांगणारा नेता जातो. महाराष्ट्र आज पूर्णपणे दुःखी झालेला आहे. मीही हे ऐकलंय, मी नाकारणारा माणूस नाही, परंतु पक्षाचं धोरण हे राष्ट्रीय अध्यक्ष पवारसाहेब ठरवतात, राज्याचे अध्यक्ष जयंतराव पाटील ठरवतात आणि स्थानिक लेवलला आमच्यासारखे नेते ठरवतात. पवारसाहेब, जयंतराव पाटील आणि माझ्यासारखा जिल्ह्याचं काम करणारा कार्यकर्ता हा आघाडीच्या बाजूनच आमचा निर्णय आहे आणि आमचा निर्णय हाच का पक्षाचा निर्णय आहे. कोणतरी एखादा कार्यकर्ता बोलला हा पक्षाचा निर्णय होऊ शकत नाही. मी सांगितलं ना, हा निर्णयच होऊ शकत नाही. त्यामुळे त्या असल्या छोट्या मोठ्या गोष्टीला या ठिकाणी आजच्या वेळेला महत्त्व देऊन आमचा मूळ जो हेतू आहे प्रचारामध्ये रान उठवण्याचा, तिकडे आम्ही लक्ष डायव्हर्ट करू इच्छित नाही.
सरकारने ठोस पावले न उचलल्यामुळे व्यथित झालेल्या खासदार हुसेन दलवाई यांनी आपली प्रतिक्रिया यावेळी पत्रकारांकडे व्यक्त केली.
आपली लढाई ही आपण फार जिद्दीने लढायची आहे. आणि काल जे ABP वर जो सर्वे आलेला आहे तो सर्वे फक्त मी तुमच्या कानावर घालणार आहे. तुम्हाला असं एक वातावरण केलं गेलं की पाकिस्तानला असं केलं, पाकिस्तानला तसं केलं. पाकिस्तानला यांनी काही केलेलं नाही. हळूच एक पत्र पाठवलं पाकिस्तानच्या प्रधानमंत्र्यांना की बघा, तुमचा पाकिस्तान दिवस आहे त्याला आमच्या सर्व शुभेच्छा आहेत असं मी पाठवलं. पाकिस्तानच्या विरोधात ते करणार नाही, कारण इथे ज्यांच्यासाठी म्हणून हे सरकार गेली 5 वर्ष चाललंय, अदानी अंबानी वगैरे सारख्या लोकांसाठी, त्यांचे तिथे मोठ्या प्रमाणात पुढे आर्थिक हितसंबंध गुंतलेले आहेत, मोठ्या प्रमाणात कारखाने त्यांचे आहेत, ते त्यांचा व्यापार नीट चालावा यासाठी सगळं चाललंय. इथे आपसात आपल्याला भांडण हे करून संघर्ष निर्माण करून मुसलमानांच्या चार गाड्या शिव्या दे, ख्रिश्चनांना शिव्या दे, दलितांच्या विरोधी काही बोल आणि घटना संपवणं हा त्यांचा उद्देश आहे. आपण निर्धाराने याच्यामध्ये उतरलं पाहिजे आणि हे सांगितलं पाहिजे, खबरदार घटनेला हात लावाल तर तुमचा हात छाटून टाकल्याशिवाय आम्ही राहणार नाही. ही भूमिका घेऊन आपण या मैदानामध्ये उतरणार. इथे निवडणूक आपण जी लढवतो आहोत ती फक्त एका उमेदवारासाठी नाही, या देशाचा प्रधानमंत्री कोणत्याही परिस्थितीत राहुल गांधी झाला पाहिजे. का? कारण तो गरिबांची बाजू घेणार आहे. 6,000चं जे पॅकेट त्यांनी आणलेलं आहे, लक्षात घ्या, या देशातलं खऱ्या अर्थानं या देशातली गरिबीचं उच्चाटन करण्यासाठी म्हणून हे पॅकेट आहे. पुढच्या 5 वर्षामध्ये या देशामध्ये गरीब तुम्हाला दिसणार नाही. हा देश उंचीवर जाईल पण तो गरिबांना घेऊन जाईल.
फक्त श्रीमंतांना नाही, दोन चार घराण्यांना नाही, त्यांच्या खिशातून पैसे काढून गरिबांच्या खिशात टाकणार आणि अर्थव्यवस्था अधिक मजबूत करणार. गरीब मुलांना आज जी मुलं बेकार आहेत त्यांना नोकऱ्या लावणार, यासाठी आहे. करणार ना तुम्ही? मग राहुल गांधीची एक घोषणा द्याल ना, राहुल गांधी काय घोषणा देता तुम्ही?
या लोकसभा निवडणुकीत आपण बहुमताने विजयी हो असा विश्वास काँग्रेसचे उमेदवार नवीनचंद्र बांदीवडेकर यांनी दिला आणि उपस्थितांच्या चेहऱ्यावर हास्य फुललं.
निश्चित चमत्कार होईल, निश्चित चमत्कार हा होणार आहे, कारण मुळात मतदारांनाच बदल हवा आहे. आणि मागच्या वेळेस 2014मध्ये ज्यांना निवडून दिलं, त्याच्या आधी 2009मध्ये ज्यांना निवडून दिलं, या दोन्ही उमेदवाराला, माजी आणि आजी उमेदवाराला, खासदाराला जनतेत गेल्यानंतर ज्या प्रकारची त्यांना वीट आलेला आहे यांचा, तो आता जाहीर होईल या 2019च्या निवडणुकीमध्ये. आणि त्यामुळे पब्लिकलाच हे पसंत नाही आहे, त्यामुळे पब्लिक ह्यांना स्वतःच बाजूला करणार आहे. आणि मतदारांनी ठरवलं तर तो शेवटी मतदार हा राजा असतो आणि मतदार ठरवतो आणि तो निश्चित करतो. त्याच्यासाठी फार अवापोवा आणि बोंबाबोंब करावी लागत नाही.
विजय, तुमचा विजय नक्की आहे का?
निश्चितच आहे, त्याच्यासाठी तर उभं राहिलो आहे, त्याच्यासाठी लढतो आहे. त्यामुळे विजयासाठी लढणे हे आमचं पिंड आहे. आणि पक्षाने सुद्धा जो माझ्यावर विश्वास टाकून मला जी खासदारकीची सीट दिलेली आहे त्याला मी निश्चित रूपाने त्याला विजय करून दाखवीन, याचं मला खात्री.
देशात काँग्रेसच्या माध्यमातून परिवर्तन झालं असल्याने विकासाचा मुद्दा ठेवत काँग्रेसचा उमेदवार निश्चितच बहुमताने निवडून येईल असा विश्वास महाआघाडीच्या कार्यकर्त्यांना वाटत आहे.